नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज एक ऑगस्ट, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांचा आज स्मृतिदिन. त्याबद्दल त्यांना कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. मंडळी, लोकमान्य टिळक यांना इंग्रजांचा यांनी इंग्रजांचा ज्या ताकदीने, ज्या क्षमतेने, ज्या धैर्याने इंग्रजी सत्तेचा मुकाबला केला, तितकाच त्यांना मुकाबला हा त्यांना त्यांच्या स्वकीयांसमोर करावा लागला. म्हणजेच इंग्रज इंग्रजांना त्रा इंग्रजच टिळकांना फक्त त्रास देत होते असं नव्हे, तर तितकाच त्रास आणि तितकाच संघर्ष हा त्यांना स्वकीयांच्या विरोधात करावा लागला. स्वकीयांकडून टिळकांना खूप त्रास भोगावा आणि सोसावा लागला. म्हणजे त्यांची अर्धी शक्ती ही इंग्र इंग्रजांशी लढण्यात आणि अर्धी शक्ती त्यांची स्वकीयांशी लढण्यात खर्ची जात होती. मंडळी, दुर्दैवाने ही मोठ्या माणसांच्या बाबतीत ही परंपराच आहे की काय असा प्रश्न पडतो. अब्राहम लिंकन, अमेरिकेचा अध्यक्ष, पहिला अध्यक्ष, त्या अमेरिकेच्या अध्यक्ष अब्राहम लिंकन यांना देखील अशाच परिस्थितीचा सामना करावा लागला होता. प्रचंड संघर्ष करून, वर्णद्वेषाविरोधात लढाई करून, संघर्ष करून अब्राहम लिंकन सत्तेवर आले आणि त्यानंतर सत्तेवर आल्यानंतर त्यांना ह्या वर्णद्वेषाविरोधात कायदे संमत करायचे होते, तर त्यांना जास्तीत जास्त विरोध हा स्वकीयांकडून झाला, स्वतःच्या पक्षातल्या नेत्यांकडून झाला. मग त्यांना अखेर विरोधकांकडील काही सदस्यांना हाताशी धरून स्वकीयांना बाजूला सारून त्यांना वर्णद्वेषाविरोधात कायदे संमत करावे लागले. लेनिनचं, रशियाच्या लेनिनचं असंच झालं की त्याला नंतर जेव्हा रशियामध्ये राज्यक्रांती झाली आणि लेनिन सत्तेवर आल्यानंतर त्याला स्वकीयां स्वकीयांकडून विरोध झाला. अखेर त्याला त्यांना बाजूला सारून लेनिनला तेथील कायदे वगैरे हे संमत करावे लागले. म्हणजे दुर्दैवाने ही परंपरा आहे. टिळकांनाही हा विरोध हा विशेष करून पुण्यातील सनातन्यांकडून हा विरोध होत होता. टिळकांना जेव्हा पुणे नगरपालिकेचा पुरस्कार मिळाला त्यावेळेला पुण्यात नगरपालिका होती आणि हा पुरस्कार टिळक सहा वर्षाची कारागृहाची शिक्षा भोगून आले होते, तेव्हा तो खास त्यांना पुरस्कार देण्यात आला होता आणि तो पुरस्कार पुणे नगरपालिकेकडनं होता आणि पुणे नगरपालिका ही इंग्रजांची होती, कारण तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं. तरीही टिळकांची योग्यता लक्षात घेऊन हा पुरस्कार देण्यात आला. पण त्या पुरस्काराला विरोध हा कुणी केला असेल तर त्यामधले आपले त्यामध्ये आपले पुण्यातीलच काही मोठी नावं होती. म्हणजेच विरोध करणारे हे स्वकीय होते. त्यातील एक नाव असं ते म्हणजे रँगलर परांजपे, हे त्यातील एक नाव आहे. अशी अनेक नावं त्यामध्ये होती. त्यामुळे ह्या मोठ्या मंडळींना हा जणू काही एक शाप आहे की काय असं वाटतं की त्यांना विरोधकांशी संघर्ष जेवढा करावा लागतो त्यापेक्षा अधिक संघर्ष हा स्वकीयांबरोबर करावा लागतो. हे दुर्दैव आहे. मंडळी, आता लोकमान्य टिळक म्हटलं की त्यांचा मार्ग वेगळा आणि महात्मा गांधी म्हटलं की त्यांचा मार्ग वेगळा. त्यामुळे आपल्या मनात लगेच दोन विचार येतात की टिळक आणि गांधी केवढे दोन भिन्न मार्ग आणि या दोघांचे केवढे मतभेद असणार, शत्रुत्व असणार, असं आपल्याला लगेच आपल्या मनात येतं. परंतु ते निखालस खोटं आहे, निखालस चुकीचं आहे. लोकमान्य टिळक आणि गांधीजी यांना परस्परांविषयी नितांत आदर होता. मुळामध्ये दोघांनी एकमेकाची उंची, वैचारिक उंची, नैतिक उंची, दोघांची योग्यता ही दोघांनी जाणली होती. त्यामुळे दोघांना परस्परांविषयी प्रचंड आदर होता. टिळक हे गांधींपेक्षा वयाने मोठे होते आणि गांधीजी हे एकोणीसशे पंधरा साली भारतात आले. म्हणजे टिळकांचं जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के इंग्रजांविरुद्धचा लढा हा किंवा इंग्रजांविरुद्ध त्यांची जी कारकीर्द होती ती नव्वद टक्के संपल्यानंतर गांधीजी भारतात आलेले आहेत. गांधीजी पंधरा साली भारतात आले आणि नंतर फक्त पाचच वर्ष टिळक होते. पण तरीही टिळकांनी गांधीजींचं आफ्रिकेतला जो संघर्ष केलेला होता त्या सगळ्याची टिळका टिळकांना कल्पना होती आणि त्यामुळेच ते गांधीजींविषयी एवढं आदर बाळगून होते, स्नेहभाव बाळगून होते. त्यामुळे टिळकांच्या मृत्यूनंतर जेव्हा टिळकांना खांदा देण्याची पाळी आली तेव्हा गांधीजी पुढे सरसावले, त्यांना विरोध झाला. पुण्यातल्या काही मंडळींनी गांधीजींना खांदा देण्यास विरोध केला, कारण गांधीजींवर त्यावेळी सांगण्यात आलं की तुम्ही ब्राह्मण नाही आहात. परंतु गांधीजी असं म्हणाले, एकच वाक्य तेव्हा म्हणाले की महापुरुषांना जात नसते, महापुरुष हे जातीच्या बाहेर असतात, त्यांना जात नसते, ते कुणा एका जातीचे नसतात, ते सर्वांचे असतात, सर्व जाती पंथ धर्म एवढंच नव्हे, महापुरुष हे सर्व देशाचे जगाचे असतात, जगाचे प्रेरणास्थान असतात. टिळक अशांपैकीच एक होते. म्हणून गांधीजींनी जे पुढे आलेले होते त्यांना बाजूला सारलं, ढकलून दिलं आणि तिथं त्यांनी टिळकांच्या खांदा खांदा दिला, टिळकांना खांदा दिला. त्यामुळे त्यानंतर गांधीजींचा प्रवास होता पुण्याला, टिळक गेल्यानंतर लगेचच एकोणीसशे वीस सालीच कारण कारण देशाचं नेतृत्व टिळकानंतर गांधीजींकडे आलं. तर गांधीजी प्रथम जेव्हा पुण्यात आले त्यानंतर ते खास टिळकवाड्यात गेले. तिथे न ची केळकर होते. त्या न ची केळकर लगेच स्वागत करायला गांधीजींचं गेले. तर गांधीजी असं म्हणाले की टिळक महाराज, मुळात गांधीजी टिळकांचा उल्लेख टिळक महाराज असं करीत असत. तर गांधीजी असं म्हणाले की टिळक महाराज ज्या जागेवर बसत असत आणि लिखाण करत असत, चिंतन करीत असत, त्या जागेचं मला दर्शन घ्यायचं आहे. न ची केळकर टिळकवाड्यामध्ये त्या जागेवर टिळक जिथं बसून चिंतन आणि लेखन करत असत त्या जागेवर घेऊन गेले. गांधीजींनी त्या जागेला नमस्कार केला. एवढा टिळकांविषयी गांधींच्या मनात हा आदरभाव होता. एकोणीसशे अठरा साली, म्हणजे गांधीजी पंधरा साली आले आणि अठरा साली तीन भारतात आले आणि तीनच वर्षात अवंतिकाबाई गोखले यांनी गांधीजींवर चरित्र लिहिलं. कारण त्यांना गांधीजींचा सगळा इतिहास दक्षिण आफ्रिकेतला माहीत होता. आणि त्यानंतर तीन वर्ष अवंतिकाबाई ह्या जास्तीत जास्त गांधीजींच्या सहवास सहवासात राहिलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी गांधीजींवर चरित्र लिहिलं. आता त्या चरित्राला प्रस्तावना कुणी लिहिली असेल तर ती लोकमान्य टिळकांनी लिहिलेली आहे. प्रस्तावना इतकी सुंदर आहे, टिळकांनी गांधीजींचं त्या प्रस्तावनेत एवढं कौतुक केलेलं आहे की गांधीजींची योग्यता म्हणजे टिळकांच्या मनात गांधीजींविषयी केवढा आदरभाव, स्नेहभाव होता हे त्यातून आपल्याला प्रस्तावना वाचल्यानंतर प्रतीत होतं. काँग्रेसची घटना ही एकोणीसशे एकोणीस लिहिलेली गेली लिहिली गेली. तर त्यावेळेला सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते मंडळी टिळकांकडे गेले आणि काँग्रेसची घटना तुम्ही लिहा किंवा तुम्ही नाही तर कोण लिहील? त्या प्रश्नावर टिळक उत्तरले, काँग्रेसची घटना हे टिळक गांधीजी लिहितील, तुम्ही गांधींकडे ते काम सोपवा. गांधीजींनी घटना काँग्रेसची लिहिली आणि त्याच्यावर टिळकांनी स्वाक्षरी केली. एवढा दोघांचा एकमेकांवर प्रचंड विश्वास आणि समन्वय, सुसंवाद आणि आदरभाव होता. अहमदाबादला त्यानंतर अहमदाबादला काँग्रेसचं अधिवेशन भरणार होतं गुजरातमध्ये, तर त्यांना टिळक जाणार होते. तर टिळकांना अहमदाबादमधून तिथे स्थानिक कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी विरोध केला. त्यामुळे गांधीजी तेव्हा नवीन होते, एकोणीसशे सोळा सालची ही गोष्ट आहे. गांधीजी अहमदाबादलाच तेव्हा होते, ते साबरमती आश्रमात होते. मग गांधीजींच्या कानावर एक गोष्ट आली की टिळकांसारखी मोठी व्यक्ती या अधिवेशनात होते, त्यानिमित्ताने अहमदाबादमध्ये येते, गुजरातमध्ये येते आणि ह्याला विरोध होतोय, अंतर्गत आपला विरोध होतोय, ही फार वाईट गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे.
तर ह्या सगळ्या विरोधकांना बाजूला सरून गांधीजींनी एक अभिनव कल्पना राबवली. तिथल्या स्थानिक वृत्त, त्यावेळी वृत्तपत्र अशी फारशी नव्हती, तरीही गांधीजींनी तिथल्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये बातमी दिली की टिळक महाराज आपल्या अहमदाबाद शहरामध्ये येत आहेत, तरी आपण सर्वजणांनी तरी सामान्य माणसांनाच थेट आवाहन केलं, तेथील जनतेला आवाहन केलं की आपण सर्वांनी जाऊन टिळक महाराजांना वाजत गाजत आपण त्यांना काँग्रेसच्या अधिवेशनस्थळी आणायचं आहे. आणि तिथल्या नेते, बडे बडे पुढारी नेते यांना ह्या गोष्टी वाचून त्यांना थक्क झाले ते की आपल्या विरोध असताना हा नवीन आलेला माणूस टिळकांचं कसं काय स्वागत करतो आपल्याला बाजूला सारून. तर टिळक जेव्हा रेल्वे फलाटावर उतरले रेल्वे स्टेशनवर, तेव्हा गांधीजी आणि ते आणि इतर लोक सगळे त्यांना हार घेऊन स्वागत करायला उभे होते. टिळकांना त्यावेळेला गांधीजींचं विशेष कौतुक वाटलं की ह्या सगळ्या विरोधकांना बाजूला सारून ह्या व्यक्तीने माझं स्वागत केलं आणि त्यांची तशीच मिरवणूक शहरातून निघाली आणि ती अहमदाबादच्या जिथे काँग्रेसचं अधिवेशन भरणं होतं त्या स्थळी पोचली. आता हिंसा अहिंसेचा प्रश्न येतो तेव्हा टिळकांनी असं गांधी, कारण जहाल आणि मवाळ असा मुद्दा येतो, तेव्हा गांधीजी मवाळ पंथाचे होते, टिळक जहाल पंथाचे होते. दोघांचा मार्ग मात्र मार्ग भिन्न असले तरी उद्देश आणि ध्येय मात्र एकच होतं की देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं. आणि दोघेही आपापल्या मार्गावर प्रामाणिक होते. परंतु टिळकांना मवाळ ह्या मार्गावर थोडीशी साशंकता होती, असहकार किंवा अहिंसेच्या मार्गाने जाण्यात त्यांना साशंकता होती. तर टिळक गांधींना एवढंच म्हणाले, त्यांना गांधींची योग्यता, त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा ध्येयवाद हे तर चांगलं ज्ञात होतं, म्हणून टिळक असं म्हणाले की तुमच्या मार्गाने खरंच यश मिळतंय अहिंसात्मक मार्गाने, असं माझ्या जरा जरी लक्षात आलं तरी तुमचा पहिला अनुयायी मी बने, असं टिळकांसारखी व्यक्ती गांधीजींना म्हणाली. मंडळी, त्यामुळे आपण काय करतो आता, हे आपल्याला टिळक आणि गांधीजी या संदर्भात विषयी संदर्भात आपल्याला एवढी उदाहरण लक्षात आल्यावर आपल्या लक्षात आलं असेल की या मोठ्या नेत्यांविषयी आपण विनाकारण गैरसमज करून घेतो, त्यांच्यामध्ये दुही किंवा भांडण वैर आपण निर्माण करतो, कारण त्यांची योग्यता केवढी मोठी असते आणि आपली योग्यता कुठे, त्यांच्या उंचीपर्यंत आपण पोचू शकत नाही, म्हणून त्यांना खाली आणण्याचं काम आपण करतो, आपल्या पातळीवर त्यांना आणण्याचा प्रयत्न करतो आणि आपलं कोत्या मनाचं, आपल्या कोत्या आणि संकुचित मनाचं आपण प्रदर्शन मांडतो, ते करतो. त्याच्यामुळे त्यामुळेच आपण आपली जी संकुचित वृत्ती आहे ती संकुचित वृत्ती, कूपमंडूक वृत्ती ही सोडून द्यावी लागेल आणि ह्या महापुरुषांचा एक मन मोकळं ठेवून निर्मळ मनाने, खुल्या मनाने अभ्यास करावा लागेल, चिंतन करावं लागेल आणि त्यांच्या मार्गाने जाण्याचा आपल्याला संकल्प करावा लागेल. मंडळी, आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी, स्मृतिदिन. त्यांना ह्या पवित्र दिवशी मी आपला आपणा सर्वांच्या वतीने अभिवादन करतो, मानवंदना करत देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.